नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अळूच्या पानांची रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे अळूच्यापानांचीभजी. ऐकून वेगळं वाटलं ना? अगदी बरोबर आहे. आपण इथे अळूवडी बनवणार नाही आहोत, तर आपण इथे अळूच्या पानांची भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे अळूवडीची पानं वापरलेली आहेत. ही भजी एकदम सोपी आहेत, खूप मस्त लागतात, अगदी झटपट होतात. त्याच भजीची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
तर आज आपण एक मस्त अशी चमचमीत रेसिपी बघणार आहोत. अळूची पानं ही तुम्हाला दिसलीच असतील, तर ही आहेत अळूवडीची पानं. पण आज आपण इथे अळूवडी बनवणार नाही आहोत. आपला अळूवडीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर आज आपण या अळूच्या वडीच्या पानांचीच एक रेसिपी बघणार आहोत आणि ती म्हणजे अळूच्यापानांचीभजी. ऐकून वेगळं वाटलं ना? मस्त लागतात ही भजी, एकदम छान लागतात, एकदम कुरकुरीतसुद्धा होतात. तर खरंच ही भजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण इथे अळूच्या वडीची पानं साधारणतः पाच ते सहा आपण इथे घेतलेली आहेत. तर आता आपण ही व्यवस्थित अशी पुसून घ्यायची. आता आपण इथे अळूच्या पानांच्या या दांड्या आहेत, ह्या आता आपण कापून घ्यायच्या आहेत. तर त्याआधी आपण कापून घेऊया. आपण इथे हे अळूचं पान घेतले, तर आता आपण ह्याच्या प्रथम दांड्या कापून घेणार आहोत. तर आपण इथे ही दांडी कापून घ्यायची. ह्या पानांच्या दांड्या अजिबात वापरायच्या नसतात. आपण अळूच्या पानांच्या जे भाजीचा अळू असतो त्याच्या आपण ह्या दांड्या वापरतो, पण वडीच्या पानांच्या पा ह्या दांड्या ज्या असतात ह्या अजिबात वापरायच्या नसतात. ह्याचा जो हा पाठचा भाग आहे तो सुद्धा आपण आता हळूहळू सुरीच्या मदतीने कापून घेणार आहोत. हे बघा, असं आपण हे पाठचा भाग सुद्धा याचा काढून घेतलेला आहे. तर आता आपण असे पानांचे सगळ्या पानांचे असे दांडे हे कापून घेऊया. हे सर्व अळूच्या पानांचे हे पाठचे जे दांडे आहेत हे कापून झालेले आहेत. तर आता आपण ही पानं स्वच्छ पुसून घेऊया. तर आता मी इथे एक पान घेतलंय, एखादं फडकं असं ओलं करून घ्यायचंय आणि हे हलक्या हाताने आपल्याला हे पुसून घ्यायचंय. म्हणजे ह्याला जर काही माती वगैरे लागली असेल तर ती निघून जाते. काय असतं, अळूच्या पानांना सुद्धा कधी कधी पावसात मधली माती लाग चिकटलेली असते. ही जी पानं आहेत ही अशी हलकी पुसायची असतात, अशी धुवायची नसतात. आता पाठची बाजू सुद्धा आपण ही पुसून घेणार आहोत. एकदम हलक्या हाताने पुसायचं आहे, कारण काय असतं, ही पानं एकदम अशी नाजूक असतात, जरा जोर पडला तर एकदम ती तुटू शकतात.
आपलं इथे पान जे आहे हे पुसून झालेलं आहे. आता मी अशीच बाकीची पानं सुद्धा पुसून घेते. आता आपली ही पानं चांगली पुसून झालेली आहेत. आता आपण ही बारीक चिरून घेऊया. इथे मी याला एक फोल्ड मारलाय, ह्याच्या मध्यभागी आपण कापून घ्यायचंय. ह्यामध्ये आता अजून एक चीर मारते. असे याला एकावर एक ठेवायचे. यामध्ये अजून एक मध्यभागी काप करायचे. आता एकदम आपल्याला पानंही बारीक चिरून घ्यायचे. तर आता आपली अशी पानं इथे चिरून झालेली आहेत. मी आता बाकीची पानं सुद्धा चिरून घेते. तर आता आपली इथे अळूची पानं ही बारीक चांगली चिरून झालेली आहेत. तर आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी एक बाउल घेतलाय, यामध्ये आता आपण ही अळूची पानं जी आहेत ही काढून घेणार आहोत. आपली इथे अळूची पानं काढून झालेली आहेत. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा टीस्पून हिंग, दोन टेबलस्पून पांढरे तीळ. पांढऱ्या तिळामुळे आपल्या या भजीला खूप मस्त चव येते, एकदम असा क्रंचीपणा येतो. मीठ चवीनुसार, दोन टेबलस्पून चिंचेचा कोळ म्हणजेच चिंचेचं पाणी. इथे मी चिंच ही पाण्यात थोडी भिजत टाकली होती आणि त्याचं जे पाणी आहे ते आपण इथे घेणार आहोत, कारण अळू हे कधी कधी खाजरं असू शकतं, त्यामुळे आता इथे आपण चिंचेचा वापर करणार आहोत आणि ह्यामुळे आपल्या या भजीला खूप मस्त चव येते. तर आपण इथे दोन टेबलस्पून चिंचेचा कोळ घालणार आहोत. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही प्रमाण चिंचेचं हे कमी जास्त करू शकता. दोन टेबलस्पून किसलेला गूळ. गुळामुळे सुद्धा याला एक मस्त चव येते. आपल्या या भजीला चिंच आणि गूळ वापरल्यामुळे छान अशी आंबट गोड चव येते, यामुळे भजी एकदम अप्रतिम लागतात. गुळाचं प्रमाण सुद्धा तुम्ही इथे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर आपल्याला घालायचं आहे एक कप बेसन आणि वन फोर्थ कप तांदूळाचं पीठ. तांदूळाच्या पिठामुळे याला एक छान असा कुरकुरीतपणा येतो. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे हातानेच चांगलं मिक्स करायचं आहे, त्यासाठी हात आपले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
ही bhaji खरंच अप्रतिम लागतात, एकदम टेस्टी लागतात, छान अशी आंबट गोड चव येते याला. तर आता आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आपल्याला आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी हे थोडं अंदाजानेच घालायचं आहे. पाणी घालताना थोडं थोडंच घाला, एकदम घातलं तर खूपच पीठ आपलं पातळ होऊ शकतं. तर यामध्ये आपण अजून थोडंसं पाणी हे घालणार आहोत. आपलं इथे मिक्स व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, साधारणतः आपल्याला एवढंच पातळ ठेवायचं आहे, ह्यापेक्षा जास्त पातळ करायचं नाहीये. तर आता आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण bhaji ही तळायला सुरुवात करूया. तर आता तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण bhaji काढायला सुरुवात करूया. तर आता आपण छोटी छोटी अशी bhaji काढणार आहोत. हे बघा, एक मिनिट झाल्यावरती मगच आपल्याला यावरती असं तेल उडवायचं आहे आणि हळूहळू अशी पलटवायचे. लगेच जर तुम्ही पलटवायला गेलात तर ती bhaji खाली चिकटतील, कारण ती ओली असतात. मस्त लागतात ही bhaji, खरंच नक्की ट्राय करून बघा. अळूवड्या तर आपण नेहमीच करतो, पण ही bhaji तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. आपल्याला हलकीशी सोनेरी रंगावर तळायचे. सोनेरी रंग आपल्या भजीला मस्त आलेला आहे. तर आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. आता आपण अशीच बाकीची bhaji बनवूया. थोडी थोडीशी छोटी छोटी टाकायची, म्हणजे ही bhaji खायला पण मस्त लागतात. आपली bhaji झालेली आहे. तर आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आता मी अशीच बाकीची bhaji सुद्धा करून घेते. आता आपली इथे सर्व bhaji ही तयार झालेली आहेत. मस्त आपली अशी bhaji कुरकुरीत झाली आहे, छान एकदम. आपण इथे चिंचेचा कोळ वापरला, ह्यामुळे या भजीचा रंग हलकासा काळपट आलेला आहे. आपली bhaji जळलेली अजिबात नाहीये, पण टेस्टला अप्रतिम लागतात ही bhaji. खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागतात ही bhaji. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. त्यात आतून सुद्धा व्यवस्थित शिजलेली आहेत, अजिबात अशी कच्चट राहिलेली नाहीये. आणि ही bhaji खरंच नक्की छान लागतात, एकदम कुरकुरीत होतात. तर इथे आपली अळूच्या पानांची भजी ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.